स्टार्टर्स तर आपण सगळे ट्राय केलो आणि आता मेन कोर्सकडे वळतो, कारण मेन कोर्स नाही तर मजा येऊची नाही. स्टार्टर कशाक नाव असा त्या तुमका कळालंच असताला. तर आपण आता ट्राय करतो इकडे मुर्ग मुसलम सांगितलं. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी, आज तुम्ही थंबनेल आणि टायटल बघितलात, तर आज आपण जातो एका हॉटेलमध्ये जेवणासाठी जाऊचे असो आणि हॉटेल एकदम भारी असा. हॉटेलचं नाव पण युनिक असा. हॉटेलचं नाव आहे नेचर व्ह्यू आणि एकदम निसर्गाच्या सानिध्यात असा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हायवेपासून जवळ असा, पण तुमका तिकडे कुठचोय असो गाड्यांचा आवाज, गोंगाट वगैरे काही येऊचो नाही. शांत ठिकाणी असा. फॅमिलीसोबत जर तुम्ही जात असाल तर एकच नंबर हा. आज आपल्यासोबत मित्र वगैरे असत आणि आई आणि सर आज येऊची नाही. आई बघा विसर असा, आई आणि मी स्वतःला खूप काय काय भारी भारी असा आणि मजा येते जबरदस्त. पहिले तर कुडात जाऊया, मित्र आपला कुडामध्ये भेटतले आणि त्यांका घेऊन मग तिकडे जाऊचं असं. बाकी तुम्ही ठिकाण आता पुढे तिकडे गेल्यानंतर बघा कसं असं काय हा आणि काय काय आम्ही खातलो. आता टाइम झालो करेक्ट 8 वाजून 47 मिनिटं झालेली आहेत. तर चला, येताय येताय तर चला,
घेऊन ये.
पार्सल आमचा. चला बाहेर पडूया.
चांगलं.
फायनली आपण येऊन पोहोचलो आणि आपल्यासोबत कोण कोण असतात आपण तुमका सांगते. आपल्यासोबत आना भाई असा, आनाचो भाचो असा, इकडे भाऊजी असत आणि आम्ही मस्त टेबल घेतलो. आता नेचर व्ह्यू कशाक बोलले तर त्याचे फुटेज असत ते तुम्ही स्वतःच बघून घ्या पुढे काय असत. आमचं तर लक्ष इकडे मेन्यू कार्डकडे असा.
मागवून
नेचर व्ह्यू फॅमिली रेस्टॉरंट. आणि तुमच्यासाठी काही खास गोष्टी सुद्धा असत, ते म्हणजे आता तुम्ही जे व्हिडिओमध्ये बघताय हे कबानाच आणि दिवसाचं पण तुम्ही एन्जॉय करू शकताय आणि रात्रीचा तर एवढा भारी वाटता ना. बाहेर सगळीकडे धुक्या पसरलेला असा, इकडे नदी जवळ असा, त्याच्यामुळे वातावरण एकदम थंड असा. कोकणातले जबरदस्त वाईब असं त्या ठिकाणी. आणि बाकी आता फूड आम्ही काय काय घेतो हे तुमका पुढे पुढे दिसतालाच, तुमका अपडेट देऊचा प्रयत्न करते.
बघूया आपण.
तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. म्हणजे थंड वातावरण म्हणजे सगळ्यात पहिला आपण ट्राय काय करतलो तर सूपच करतलो. तर आज आपण लेमन कोरिएंडर सूप ट्राय करतो इकडचा आणि स्टार्ट तर केलेला असा.
एक नंबर,
टेस्ट जेन्युइन टेस्ट कशी असा.
एक नंबर, एक नंबर.
तर टायमाक आम्ही मंचाव सूपच ट्राय करू, पण ह्या टायमाक लेमन कोरिएंडर सूपचा आनंद घेतो आणि खूप मस्त असा. बाकी ओव्हरऑल असा असा दिसाक थिकनेस वगैरे. थंडी सगळी आमची सूप सोबत पळान गेलेली असा.
बोल,
आणि भाई
बोलत राहा.
कसं वाटतं तुका थंडी?
एक नंबर. थंडी गेली खाऊनच, टेन्शन नाही.
बारक्याक विचार कसं वाटतं? आमचा तर झालेला असा. आणि इकडे बाबूभाई आणि काय मागवलेले?
चिकन
<laughs> मटन पाया सूप.
मटन.
तर इकडे छोट्यासाठी पण असा, हे बघा.
कर स्टार्ट.
घे.
लाजता जरा, कॅमेरे फ्रेंडली नाही हा, सवय नाही हा. काय ना?
लाजणार नाही तो, माका ह्या कर.
घे घे, तुम्ही चालू करा.
मी बघलंय का हसत राहतो तुला तोंडा.
भाऊभाईकडनं रिझल्ट घेऊया आपण, कसं येता.
त्याच्या डोळ्यात
मस्त.
काय असं कशी वाटतं चव, म्हणजे एक्सप्लेन करूक गेले तर कशी सांगतलो?
चमचम का.
हा.
भारी जा.
म्हणजे स्पायसी असा, कमी स्पायसी असा?
मीडियम आहे एकदम.
ओके, आणि वेगळं फ्लेवर कसलो येता? सूपपेक्षा, चायनीजपेक्षा अलग काय वाटता?
खूप वेगळा मटनचं
फ्लेवर येता.
हो.
बाकी कलरवरनं तर वाटताच.
एक नंबर.
ओके, एन्जॉय.
या.
आमका माहित आहे, कारण आम्ही सूप एक्स्ट्रा पिलो तर आमका पुढचा जमाचा नाही.
आमका पडता माझा दोघांका.
सो सगळ्यात पहिले तर आपण आपले दोन स्टार्टर इलेले असत. आपण सूप तर घेतलो, मस्त एन्जॉय केलो. इकडे आपले प्लेट्स वगैरे अरेंज झालेले असत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या समोर आता असा चिकन ब्राउनी आणि त्याच्यानंतर या साईडला चिकन तंदुरी असा. आणि बाकी गार्निशिंग एकदम एक नंबर केलेला असा, तुमका बघूनच कळत असतं. या साईडला सलाड असा आणि आपण बघूया टेस्ट करून, टेस्ट कशी वाटतं आपणाक. ह्या जरा युनिकच वाटतं, मस्तच केलेली. अरे एक नंबर आहे ना, क्लास वाटतं.
नंबर वाटतं. एकदम फुल वाटतं.
ओके, आणि एवढाच नाही, बाहेर पण तिकडे टेबल्स फुल झालेत, म्हणजे कमानाच दिसतात ते. तर करूया ट्राय आता, टेस्ट करून बघूया दोन्ही कसे वाटतात आपणाक.
काय.
ओके, थोडक्यात म्हणजे ना विंग्स टाईप असत, तर आपण हे बाजूकच ठेवूया. आपल्या हात
हातान आपला.
हाताची मजा वेगळीच असा. तेव्हा ट्राय करूया.
एक नंबर.
मस्त टेस्ट, एक नंबर. चिलीचो फ्लेवर असा, खूप मस्त. तंदुरी आपण ट्राय करतो आता. हे ब्राउनीचो पिस्ता आपण ट्राय केलो, एक नंबर असा.
हॅलो.
आणि टेस्ट बाईट घेऊन बघूया.
चला.
मस्त असा, ज्याप्रमाणे गार्निशिंग प्रमाणे आम्ही एक्सपेक्ट केलेलो, सेम टू सेम तशीच टेस्ट असा, एकदम मस्त. इकडे सलाड पण असा. फक्त जेन्युन रिव्ह्यू देते कसं वाटतं काय नाही. बाकी बाईट घेतल्यानंतर असं असा.
बोल बोल.
एकदम मस्त.
खय हो?
खूप दिवसानंतर आम्ही बाहेर येलो काय ना, चतुर्थीनंतर पहिल्यांदाच असताला वाटतं ना?
होय.
चतुर्थीच्या आधी पण कधी गेलो काय माहिती.
जास्त खंय फिरलो ह्या वर्षात?
नाहीच.
जास्त खंयच नाही.
नाहीच फिरागो भाई.
चला चला, लगेच ये.
हॉटेलात बाहेर.
काय भाऊजी, आणि गेलो तर आम्ही अनामित जातो शक्यतो नाही हो.
खूप
हा?
अनुषा.
अजून एक मेंबर येऊचो हा, तेजस, ज्याची आम्ही आतुरतेन वाट बघतो. तेजस आणि अर्जुन हे दोन मिसिंग असत, नाही ते पहिले प्रमोशन असले की अर्जुन काय कामानिमित्त बाहेर असा, दिवसाचो अना कामाक असता नसता.
कोण?
त्यामुळे तिया.
हम्म.
पुढचं स्टार्टर आपल्या हातात असा बघू शकताय, चिकन हॉट गार्लिक असा. सो आता आपण गार्लिकचो फ्लेवर ट्राय करतलो इकडचो. बाकी फूड कलर वगैरे यूज केलेलो नाही हा. एकदम जबरदस्त असा, मस्त हायजेनिक. ट्राय करूया. आणि आपलो जो फ्रेंड येऊचो होतो तो जॉईन झालेलो असा आपणाक, तेजस. कसं वाटतंय तेजस?
तुटान पडतो.
मस्त.
खूप दिवसांनी आम्हाला तू जॉईन झालायस, तुला कसं वाटतंय?
खूप दिवसांनी ना,
मस्त, खूप दिवसांनी, भरपूर दिवसांनी.
चांगलं वाटतंय.
वर्षान पट्टा.
एक नंबर. वर्षां नाही रे, एवढं पण नाही.
आठवण येता कोणची?
आम्ही वर्षान कधीतरी दिसल्यावर पडतो.
अर्जुन.
मगाशीच बोला होतो.
दोघा जण मिसिंग होत, त्याच्यातलो एक इलो हा, एक ना
एक पोचलो हा, दुसरं दुसरं लगेच पोचा.
दुसरं जरा येऊ शकणार नाही आता.
भरपूर लांब हा.
ओके, तर ट्राय करूया, टेस्ट बघूया कशी असा. मी एक पीस पहिलो ट्राय करते. एकदम मस्त असा, हे बघा.
चला.
आणि गरम गरम असा. थंडी लागली मग येताना, थंडी आता पळान जातली.
होय, खाऊन बघ, बघ जरा ट्राय करू घे.
गार्लिकचो फ्लेवर आहे एकदम मस्त.
वा,
हाईप करून सांगूची काय विषयच नाही हा, एकाच विचारा.
एक नंबर.
तर म्हणजे फिश असा ना, तो रेड स्नॅपर असा. तर तंदुरीमध्ये ट्राय केलो फिशमध्ये आणि त्याच्यासारखे मासे आवडतात, त्याच्यामुळे काही विषयच नाही हा. सो ट्राय तर करू, म्हणजे त्यांनी स्टार्ट केलं ना जा, पण परत एकदा तुमच्यासाठी चला.
मस्त टेस्ट, एक नंबर.
मस्त.
घ्या घ्या बिंदास.
कुरकुरीत बरोबर, कुरकुरीत ना.
काय मनात ठेवून असतं हा, मोठं पीस.
ती पीस नाही ते मोठं गावाक नाही ते काय.
ह्यो स्टार्टर म्हणजे गोल्डन फ्राईड स्क्वीड असा. घ्या, ट्राय करा. घे घ्या घ्या, टेस्ट करा मस्त.
शिवमचा मोबाईल
घ्या वय घे तुका.
हा ना, घे. अंदर मार.
एक नंबर.
काय?
फ्लॅश.
मी बघ सावण सिंचन एक नंबर.
ओके, खुश?
ओके, खुश.
बारक्याचे रिॲक्शनच कळतात, वेगळा काय सांगूची गरज नाही.
पडल्यानच बघ असले.
खाल्लं बा सीता मी खाल्लं.
<laughs> सगळे स्टार्टर मी पूर्ण दाखवून नाही. या प्रॉन्स बटर गार्लिक असा आणि इल्यानंतर थंड होऊच्या आधी सगळेजण तुटान पडतात.
मस्त होता.
मस्त आहे ना?
पाणी बॉटली.
परत परत मस्त येतात तोंडात ना, म्हणजे समजान जावा. टेस्ट युनिकच असा.
हा हा,
थंडी बाहेर आहे त्याच्यामुळे या गरम गरम अजून भारी वाटता.
आता काय वाटणार नाही, थंडी पळाली.
मेन म्हणजे मंडई असा खूप निसर्गाच्या सानिध्यात आहे एकदम. दिवसाचा तुमका थोडासा कळला असताना खूप भारी वाटतं एकदम. थंडगार वातावरण आहे एकदम. लाईट्स पण एकदम मस्तच असा, ॲम्बियन्स वगैरे एकदम भारी आहे.
नेक्स्ट स्टार्टर आपण जो मागवलो तो असा चिकन सीख कबाब. ह्यो पण तंदुरी आयटम असा. आणि बाकी ट्राय करूया. मी उचलते पहिलो पीस. या वरती चीजचा गार्निशिंग हा बघू शकताय आणि इकडे प्लेटमध्ये सलाड असा. ट्राय करूया पहिलोच पीस. या मस्त आहे एकदम. चीजचं पण फ्लेवर मस्त वाटतं वरच्या गार्निशिंगमुळे. आणि बाकी ओके. आम्ही दोन स्टार्टर ट्राय केलो.
मासो संपणार नाही.
तोपर्यंत मासच संपणार नाही याचो.
संपतलो आता, संपतलो.
खूप आवडलो काय रे?
मस्त आहे मासो.
होय ना?
एक नंबर. पापलेट सारखी चव येता.
येताना तर थंडी लागा होती, बसल्या बसना थंडी थंडी काय जाणवणार नाही. आणि घे म्हणजे ट्राय कर.
नशा थम्सअप बघते का होता काय ते.
स्टार्टर्स तर आपण सगळे ट्राय केलो आणि आता मेन कोर्सकडे वळतो, कारण मेन कोर्स नाही तर मजा येऊची नाही. स्टार्टर कशा नाव असं त्या तुमका कळलंच असताना. तर आपण आता ट्राय करतो. इकडे मुर्ग मुस्लम सांगितलं आणि एवढी क्वांटिटी असा बऱ्यापैकी असा, कारण स्टार्टर्सने ऑलरेडी आमचं पोट भरलेलं असा. आणि इकडे आम्ही सांगितलं गार्लिक नान असा आणि त्याच्यानंतर कुलचा असा. तर आता टेस्ट करूया मस्त. आणि हो आपलो फायनल डिश असा मेन कोर्समधली. तर चला स्टार्ट करूया ना बाई, या
चलो आजो घेऊला.
घे रे.
अरे घे लागतं काय.
स्टार्ट केलो आपण आणि मस्त टेस्ट असा, एकदम बेस्ट. आणि क्वांटिटी पण भरपूर असा, म्हणजे आम्ही आता एवढे जण असो पण इनफ वाटतं म्हणजे स्टार्टर्स घेतल्यानंतर. ते जसं काय नान आवडता
हे थांब रे, जास्त नाही घेऊचो मी. कुरकुरीत झाले. काय नाही, खूप झालं.
आला सगळ्या. तर आम्ही आता उठाकच घेतलो. जाता त्यांका जरासं स्वीट होया होता म्हणून कॅरेमल पुडिंग असा ता हेने एकान घेतल्यान, छोट्यान घेतल्यान. जत्रेक जाऊची गाय असा, जत्रेक जाऊची असत. नाटक भाऊ आवडता नाटक तुका खूप? कोणचा आवडता जास्त?
आबाचा. माका तेजस नाटक आवडता.
माझा नाटक कधी बघला? बघशीत काहीतरी थोडा वेळ बघ. संपला का नाटक करूया आपण.
कशी आहे टेस्ट? मस्त आहे.
मस्त आहे खराच, एक नंबर टेस्ट आहे.
बाकी बघू शकताय, दिसता तुमका प्रॉपर जा.
बारक्याक बघल्यानंतर त्याच्यासमोर आता नकोच.
माका बनवूया. पहिला तर पोट भरलेला.
आणि आणि जाऊच्या तयारीत आणि तरी एकटोच असता. आणि काय?
थंडी लागता. अरे शिवम, पहिला तर पोट भरलेला, एका बघून परत खाली झालं. थंडी लागता, थंडी.
थंड लागता.
शिवम घे मरे.
अरे तू माझ्या वाटेत तूच खा. पोहोचलो मंडई घराकडे. घराकडे येईपर्यंत टाइम किती झालो? 12 वाजून 36 मिनिटं झालेली आहेत. हो घरवाले, दरवाजा उघडूची पद्धत काय नाही. थंडी लागली, थंडी लागली. उशीर तर झालो मंडई, पण येताना आईक आणि लॉलीपॉप आणि घेऊन इलो. आम्ही दर टायमाक जेव्हा हॉटेलात जातो घरात त्यांका घेऊन येतोच न विसरता, काय पण असं ते. आणि चायनीजच त्यांका आवडतं जास्त, जास्त करणं जाणवू नाही, गेलो तरच घेऊन येतो. आणि हॉटेलचा ॲड्रेस वगैरे असा तुम्ही खाली मेन्शन करतो, एकदा नक्की जावा, नक्की भेट द्यावा. आपल्या मालवणी माणसाचं हॉटेल असा आणि खूप मस्त, एकदमच भारी. बाहेर होतो तो पोरगो पहिलं तर 5 स्टार हॉटेलमध्ये चांगल्या, तिकडे खूप वर्ष काढले आणि 6-7 वर्ष, त्यानंतर इकडे येऊन स्वतःचा बिझनेस स्टार्ट केला. आता 3 वर्ष झाली, एकदम मस्त. आणि टेस्ट तर अप्रतिमच असं, एकदम भारी आणि युनिक. तर नक्की एकदा व्हिजिट करा हॉटेल नेचर व्ह्यू. आणि आता करूया ब्लॉगचा एंड. व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा. Thank you so much for watching. Bye bye.